नमस्कार, मी डॉक्टर निखिल मुसळे, मी बालरोगतज्ञ आहे. जागतिक महिला दिनी पेपरमध्ये आलेली ही बातमी पाहिली. त्यानुसार महिलांमध्ये कर्करोगाचं प्रमाण वाढत चाललंय, ते हे आपल्या राज्यात. आता महिलांमध्ये होणाऱ्या कर्करोगासंबंधी मी एक महत्त्वाची माहिती आज सांगणार आहे. तर महिलांमध्ये जे काही कर्करोगाचे प्रकार आढळतात त्यातला जो एक कर्करोगाचा प्रकार आहे गर्भाशय मुखाचा कर्करोग, म्हणजेच सर्वायकल कॅन्सर. तर या सर्वायकल कॅन्सर किंवा गर्भाशय मुखाच्या कर्करोगाच्या विरोधात आता लस देखील उपलब्ध आहे, ज्याला की एच पी व्ही व्हॅक्सिन असं म्हणतात. आता हे एच पी व्ही व्हॅक्सिन हे सर्वत्र खाजगी दवाखान्यांमध्ये अवेलेबल आहे. ठीक आहे. आपलं शासन देखील हे व्हॅक्सिन शासनाच्या व्हॅक्सिनेशन प्रोग्राममध्ये आणण्याचा प्रयत्न करते. आता हे व्हॅक्सिन ज्यांना शक्य आहे अशांनी नक्की देऊन घ्यावं. आता या व्हॅक्सिन कोणत्या वयोगटामध्ये देता येतं, तर नऊ वर्ष ते पंचेचाळीस वर्ष या वयोगटामध्ये हे एच पी व्ही व्हॅक्सिन किंवा सर्वायकल कॅन्सरच्या अगेन्स्ट असणारं व्हॅक्सिन देता येतं मुलींमध्ये कि आणि महिलांमध्ये. त्यामध्ये नऊ ते चौदा वर्ष वयोगटातील मुलींमध्ये याचे दोन डोस असतात, तर पंधरा ते पंचेचाळीस वयो वर्ष वयोगटातील मुलींमध्ये आणि महिलांमध्ये याचे तीन डोस असतात. तरी हे व्हॅक्सिन गर्भाशय मुखाचा कर्करोग प्रिव्हेंट करण्यासाठी आहे. तर ज्यांना शक्य आहे अशा मुलींनी, महिलांनी तसेच पालकांनी आपल्या पाल्यांना हे व्हॅक्सिन डॉक्टरांच्या सल्ल्यानं नक्की देऊन घ्यावं. या व्हॅक्सिनचं नाव आहे एच पी व्ही व्हॅक्सिन. धन्यवाद.